नमस्कार सातारा जिल्ह्याचे सुपुत्र व माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्यासारख्या सच्चा व प्रामाणिक व्यक्तीला सन्मानानं संसदेत पाठवा आम्ही केंद्र व राज्य सरकारच्या निधीतून सातारा जिल्ह्यातील सर्व सिंचन प्रकल्प पूर्ण करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरेगाव येथील जाहीर सभेत केले यावेळी माझे आमदार मदन भोसले शेखर चरेगावकर डॉक्टर अतुल भोसले भाजपा जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर भाजपा नेते महेश शिंदे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती या जाहीर सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले खऱ्या अर्थानं ही जी लढाई आहे ना ही राजा विरुद्ध प्रजेची लढाई आहे प्रजेतला एक सामान्य माणूस आम्ही उभा केला आहे मी राजांबद्दल काहीच बोलणार नाही तुम्हाला सगळंच माहिती आहे पण मी नरेंद्र बद्दल निश्चित बोलणार आहे हा जो नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आहे मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो या नरेंद्र पाटलामध्ये एक गोष्ट मी पाहिली आणि ती गोष्ट म्हणजे प्रामाणिकता आणि इमानदारी हा प्रामाणिक आणि इमानदार नेता आहे या नरेंद्र पाटलांनी आपल्या माथाडी कामगाराकरता मेल त्या पदाला ठोकर मारली आणि जेवढी प्रलोभनं आली त्या प्रत्येक वेळी सांगितलं मला संपत्ती नको आहे माझ्या कामगाराचं भलं होत नसेल तर मी संपत्ती घेऊन काय करू मी पद घेऊन काय करू जनतेच्या प्रती जी प्रामाणिकता आहे अण्णासाहेब पाटलांनी जो वारसा दिलाय समाजा करता जीवन संपवणारे अण्णासाहेब पाटील आणि समाजाकरता जीवन देणारा नरेंद्र पाटील मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे एक जनतेतला सामान्य असा वाटणारा पण करता जीव द्यायला तयार असलेला चोवीस तास तुमच्यामध्ये राहील तो चोवीस तास तुमची चिंता करेल तुमच्या करताच संघर्ष करेल आणि या संघर्षातून तुम्हाला पाणीदार करून दाखवेल असा नरेंद्र पाटील आज आपला उमेदवार आहे बंधू भगिनी नो त्याच्या पाठीशी उभे राहा तुमचे आशीर्वाद वाया जाणार नाही करता मी आलो आहे महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी या जाहीर सभेत आपल्या उमेदवारीची भूमिका स्पष्ट केली साहेब आपण या ठिकाणी एक नवीन जबाबदारी आपण या जिल्ह्याची दिली आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी जबाबदारी दिली ही जबाबदारी घेत असताना साधारण लोकांची भूमिका आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला जा मदे या भूमिकेमध्ये या जिल्ह्यामधील असणाऱ्या दहा वर्षापासून विद्यमान खासदार की ज्या खासदारांनी दुसऱ्याचं पोर स्वतःचं पोर म्हणून म्हणून हे सगळं काम हे आम्हीच केलं असं दर्शनाचं काम त्यांनी या ठिकाणी केलं केंद्रामध्ये सरकार आदरणीय मोदी साहेबांचं राज्यामध्ये सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं उद्धवजी ठाकरे साहेबांचं यांच्या माध्यमातून आलेला निधी आज स्वतःच्या नावावरती खपवण्याचं काम हे या ठिकाणी करत आहे हे सातारकरांच्या जनतेमध्ये या ठिकाणी लक्षात आले सर सन्मान्य विद्यमान खासदार या खासदारांनी काही पत्रकार परिषदा घेतल्या तर म्हणजे पत्रकार परिषद कुठेतरी शुद्धीमध्ये घेण्यासाठी आता कायदा करणं गरजेचं आहे की ज्या पत्रकार परिषदेमध्ये आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ समजतो ज्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने विचारलेले प्रश्न हे प्रामाणिकपणे उत्तर द्यायचे असतात आणि आपण जिल्ह्यासाठी काय करणार आहोत काय केलं हे सांगण्याचं काम केलं पाहिजे परंतु दुर्भाग्याने त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतात विचारे पत्रकारी त्यांना प्रश्न विचारायला कंटाळतात आणि मग ते विचारतात तुमचं आवडतं गाणं कुठलं आहे तुम्ही कुठली गाणी आवडतात तुम्हाला कुठली नटी आवडते तुम्ही कुठले कुठले आवाज काढू शकतात ही वाईट परिस्थिती सातारा जिल्ह्याच्या वरती त्या जनतेवर आलेली आहे मुख्यमंत्री साहेब त्यावेळेला निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा विचार केला होता त्यावेळेला या सातारकरांकडे बोलून बघितलं होतं सातारकरांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता या सातारामध्ये सगळ्यात जास्त धरणे आहेत परंतु सातारा मधील असणारे जनता काही तालुक्या आज उपाशी आहे केंद्र व राज्य सरकारच्या निधीतून जिल्ह्यातील सर्व सिंचन प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही या जाहीर सभेत देण्यात आली तसेच सर्वांगीण विकासासाठी नरेंद्र पाटील यांना संसदेत पाठवा असंही आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं वायझेड इंडिया टीव्ही कोरेगाव ही होती आजची महत्वाची बातमी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपण वायझेड इंडिया टीव्ही सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बिलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा नमस्कार